केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला कडक इशारा दिला. सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. भारतानं कधी कोणावर हल्ला केलेला नाही आणि दुसऱ्यांची जमीन हिरावून घेण्याचा आमचा इरादाही नाही. मात्र आमच्यावर हल्ला झाल्यास प्रत्युत्तर देताना गोळ्या मोजणार नाही, अशा शब्दात राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला इशारा दिला. राजस्थानमध्ये आंतरराष्ट्रीय सीमेवरील सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी राजनाथ सिंग गेले होते, त्यावेळेला त्यांनी हे वक्तव्य केलं. भारतानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानमधील परराष्ट्र धोरणविषयक सल्लागार सरताज अजीज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अधिक बिघडवण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी जबाबदार असल्याचा आरोप अजीज यांनी केला. तसंच मोदी यांच्या कार्यकाळात भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संबंध सुधारण्याची कोणतीही आशा उरलेली नसल्याचं अजीज यांनी म्हटलं. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाला पाकिस्तानच्या कुरापती कारणीभूत नाहीत, तर भारताचं वर्चस्ववादी धोरण कारणीभूत आहे, असा आरोप अजीज यांनी केला आहे. उत्तर प्रदेशात बहुजन समाज पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात चेंगराचेंगरी झाली. त्यामध्ये 2 महिलांचा मृत्यू झाला तर 21 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. लखनौमधील कांशीराम स्मारक मैदानावर हा मेळा आयोजित करण्यात आला होता. व्यासपीठावरून खाली येत असताना काही लोक घसरल्यानं ते एकमेकांच्या अंगावर पडले. तसंच अफवा पसरल्यामुळे अधिक धावपळ सुरू झाल्यानं चेंगराचेंगरी सुरू झाली. यावेळी 2 महिलांचा गुदमरून जागीच मृत्यू झाला.